नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगली इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर बघा, आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि त्याचा पहिला दिवस म्हणजे मार्गशीर्षचा सहावा दिवस येतो, ज्याला आपण चंपाषष्ठी असे म्हणतो. आणि या सहा दिवसाच्या कालावधीमध्येच बघा मल्हारी षडरात्र उत्सव आपल्याला साजरा करायचा असतो. आता मल्हारी षडरात्रसुद्धा सुरू झालेला आहे एकवीस तारखेपासूनच. तर मल्हारी षडरात्र आता सुरू आहे, तर आपल्याला या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये बघा सेवा करायची आहे आणि सेवा करायची आहे त्याच्यासोबतच आपल्याला बघा अशा दोन गोष्टी आहेत त्या आपल्या खंडेराव महाराजांना अतिशय प्रिय आहेत, तर त्या आपल्याला ठेवायच्या आहेत आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये. तर या संदर्भातच आज मी तुम्हाला संपूर्ण माहिती अशी सुंदर सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, एक कमेंट नक्की करा. तर प्रत्येक घराण्याला, प्रत्येक कुळाला जशी कुलदेवी आणि कुलदैवत हे असतातच, तसं कुलदेवी म्हणजे आपल्या कुळाची आई असते आणि कुलदैवत म्हणजे आपल्या कुळाचे वडील. तुम्ही इतर सगळ्या देवी देवतांची सेवा करता, सगळे पारायण करता, याची भक्ती करा, त्याची भक्ती करा, दानधर्म करताय, सगळ्या गोष्टी करताय, पण तुम्ही तुमच्या कुळाचे कुलदैवत आहेत आणि तुमची कुलदेवी यांची सेवा करत नाही आहे, तर त्याचा मानपान करू तुम्ही करत नाही आहे, तर तुमच्या राहत्या घरामध्ये तुम्ही कुळाचार कुलधर्म करत नसतील तर तुम्हाला कशामध्येच बरकत नसणार. भलेही तुमच्याकडे पैसा असेल पण तुमच्याकडे संसारिक सुख नसेल, तुमचे मुलं वाईट वळणाला लागलेले असतील, घरामध्ये शांतता नसेल, कटकटी असतील, वेगवेगळ्या अडचणी निर्माण होत असतील, तर त्यामुळे तुमची कुलदेवी आणि कुलदैवत यांची सेवा अगोदर करा आणि मग ज्या काही इतर सेवा आहेत त्या करा. बघा त्याचे रिझल्ट तुम्हाला लवकर अनुभवायला मिळतील. तर जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही असाल आणि खंडोबा महाराज म्हणजे खंडोबा तुमचे कुलदैवत असतील, तर यंदा दोन हजार पंचवीसमध्ये मी तुम्हाला आता सांगितलं की एकवीस नोव्हेंबरला बघा खंडे नवरात्री ही सुरू झालेली आहे. आणि बऱ्याच ठिकाणी बघा खंडोबा कुलदैवत असतात, तर त्यांची बघा घटस्थापनासुद्धा करायची असते. आणि सव्वीस तारखेला चंपाषष्ठी आहे, तर त्या दिवशी घट हलवायचे असतात. आता बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत आहे. तर कुलदैवत खंडेराव महाराज तुमचे असतील तर बघा एकवीस तारखेपासूनच तुम्हाला खंडोबाच्या नवरात्रीच्या उपवासाला सुद्धा सुरुवात करायची आहे. जर अजून केली नसेल तर करायला नक्की सुरुवात करा. चंपाषष्ठीपर्यंत तुम्हाला मी आज जी काही सेवा सांगते ती तुम्ही करायची आहे. असं नाही की आता एकवीस तारीख झाली, बावीस झाली, आता तेवीस आहे, चोवीस आहे, मग आता काय करायचं? काही नाही, जेवढे दिवस शिल्लक आहेत तेवढ्या दिवसांमध्ये तुम्हाला सेवा करायची आहे. आणि उपवास तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त चंपाषष्ठी आहे तर चंपाषष्ठी सव्वीस तारखेला आहे, तर त्या दिवशीसुद्धा तुम्ही उपवास करू शकता आणि सगळी सेवा करू शकता. आणि याआधीसुद्धा मी व्हिडिओ एक शेअर केलेला होता तुमच्यासोबत की आपल्याला मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण पाठ हे कसे करायचे असतात, त्याचे नियम अटी काय आहेत, तर या संदर्भात संपूर्ण माहिती आहे. तुम्ही एकदा व्हिडिओ जाऊन चेक करा, मग तुम्हाला समजेल की आपल्याला अशी सेवा कोणती करायची असते प्रभावी. तर बघा आता तर सव्वीस तारखेलाच बघा आपल्याला चंपाषष्ठी आहे, तर आपल्याला तळीसुद्धा भरायची आहे आणि जो आपण उपवास करतो तो सुद्धा आपल्याला त्या दिवशी सोडायचा असतो. या सहा दिवसाचा जो उपवास असतो तो सहाव्या दिवशी म्हणजे षष्ठी आहे चंपाषष्ठी, त्या दिवशी सोडायचा असतो. आणि ज्याप्रमाणे आपण बघा नवरात्रीमध्ये उपवास करतो त्याप्रमाणेच या खंडोबा षडरात्रीत उपवास करायचे असतात आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी अगदी उठता बसता उपवास धरला तरी चालतो. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला मी आता सांगितलं की बघा आपल्या खंडेराव महाराजांचं सगळ्यात अतिशय आवडती सेवा, प्रिय सेवा अशी आहे कोणती, तर ती आहे मल्हारी सप्तशती. तर या ग्रंथाचं तुम्हाला पारायण आवर्जून करायचंच आहे, कारण मल्हारी सप्तशती हा ग्रंथ अतिशय दिव्य आहे. त्या ग्रंथाचं आपल्याकडनं पारायण हे झालंच पाहिजे. आणि हे पारायण बघा कोणी करू शकतं, स्त्री पुरुष मुलगा मुलगी अगदी कोणी करू शकतं सहज. तर या पारायणाचे बघा आपल्याला उद्यापन कधी करायचं असतं, या ग्रंथामध्ये किती अध्याय आहेत, वाचनाची योग्य वेळ कोणती, नैवेद्य, संकल्प, आरती, अगदी संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. त्यामुळेच तुम्हाला सांगते व्हिडिओ तुम्ही एकदा आपल्या चॅनलवर जाऊन चेक करा. आता सर्वात महत्त्वाचं तर अशी कोणती वस्तू आहे की, की ती आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. बघा आता कुलदेवांचे आपले षडरात्र उत्सव हे सुरू आहे, तर तुमच्या घरामध्ये बघा तुम्ही जरी हे केलं नसेल, घटस्थापना जरी केली नसेल तरी पण तुम्ही ही जी वस्तू आहे तर ती तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे तर बघा तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. तर सुकलेली खोबऱ्याची वाटी असते ती घ्यायची आहे, ओल्या नारळाची घ्यायची नाही, लक्षात घ्या. अशा पद्धतीने तुम्हाला खोबऱ्याची वाटी व्यवस्थित घ्यायची, तिला तडा गेलेला नको, अगदी स्वच्छ वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला भंडारा भरून ठेवायचा आहे. आता हा जो भंडारा म्हणजे काय तर हळद. तुम्ही जेजुरीला गेले असाल तर जेजुरी म्हटलं तर सगळीकडे हळद पडलेली असते, त्यामुळेच आपण बघा जेजुरीला सोन्याची जेजुरी असे म्हणत असतो. तर खंडोबाची हळद म्हणजे भंडारा आपल्याला त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरून ठेवायचा आहे. पण जर भंडारा घरामध्ये नसेल तर आपल्या मसाल्याच्या डब्यांमध्ये बघा जी हळद असते तीच तुम्हाला घ्यायची आहे, पण अगदी मसाल्याच्या डब्यातली घेऊ नका, कारण त्यात सगळं काही बाकीचे जे मसाले असतात ते पडलेले असतात, त्यामुळे अशी खरकटी असते हळद झालेली, त्यामुळे आपल्याला ही घ्यायचीच नाही. तर स्वच्छ तुम्हाला स्वच्छ नवीन पॅकेट तुम्ही आणू शकता किंवा तुम्ही घरामध्ये भरून ठेवलेली हळद जी असेल त्यातली तुम्ही काढून घेऊ शकता, असं केलं तरी चालेल. तर अशा प्रकारची तुम्हाला हळद घ्यायची आहे आणि जी आपण खोबऱ्याची वाटी घेणार आहोत तर त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये पूर्ण गच्च फुल अशी हळद म्हणजे जो भंडारा आहे आपण घेणार आहोत तर तो तुम्हाला पूर्ण त्याच्यामध्ये भरायचा आहे आणि अशी वाटी तुम्हाला देवघरामध्ये ठेवायची आहे. तर ती एका प्लेटमध्ये तुम्ही ठेवायची आहे आणि आपल्या देवाचा जो टाक आहे आपल्याकडे खंडोबाचा, तर जो टाक असतो ना त्याच्यासमोर तुम्हाला ठेवायची आहे. आता ही हळद भरलेली खोबऱ्याची वाटी आपण भरून ठेवल्यानंतर त्यावर आपल्याला एक अजून ठेवायची आहे वस्तू, तर ती वस्तू अशी आहे ती म्हणजे बेलपत्र. तर तुम्हाला बघा अकरा असे ठेवायचे आहेत बेलपत्र, तर तुम्ही अकरा ठेवू शकता किंवा तुम्ही एकवीस ठेवू शकता, असं केलं तरी चालेल, पण कमीत कमी तुम्ही एक बेलपत्र तरी ठेवायचं आहे. जर अकरा नाही तुम्हाला शक्य झाला, एक एकवीस झाले नाही तर निदान एक तरी तुम्हाला असं ठेवायचं आहे. कारण आता हे बेलपत्र ठेवताना बघा जे बेलपत्र असणार आहे तर ते सुद्धा चिरलेलं नसावं, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. स्वच्छ बेलपत्र घ्यायचं आहे, त्यावर डाग वगैरे असा कोणता पडलेला न नाही पाहिजे, चिरलेलं तुटलेलं असं पान आपल्याला घ्यायचंच नाही. स्वच्छ छान असं पान आपल्याला घ्यायचं आहे आणि ते बेलपत्र त्या हळदीवर तुम्हाला ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कुलदेवाला प्रार्थना करायची आहे की आमच्या घराची भरभराट होऊ दे, आमचे काही संकट असतील आमच्या आयुष्यामध्ये तर ते सगळे संकट दूर होऊ द्या, विघ्न दूर होऊ द्या आमच्या आयुष्यामध्ये, सगळी विघ्न संकट टळू द्या आणि तुमचा आशीर्वाद आमच्यासोबत कायमस्वरूपी राहू द्या. अशा प्रकारे तुमच्या मनाने तुम्हाला जे काही सांगायचं आहे, ज्या अडचणी आहेत त्या सांगायच्या आणि अशा प्रकारे त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्याला हळदीची स्थापना आपल्या देवघरामध्ये करायची आहे. आता हे ठेवताना आपण देवघरामध्येच का ठेवायचं, तर बघा जर तुम्ही घटस्थापना करणार असाल तर त्या ठिकाणी तुम्ही ठेवलं तरी चालेल, म्हणजे त्या ठिकाणी हात लागणार नाही असं आपल्याला ठेवायचं आहे. आणि घटस्थापना तुम्ही करत नसाल तर बघा तुम्ही देवघरामध्ये ठेवलं तरी चालेल, म्हणजे सारखं सारखं हलवायचं नाही. आता तुम्ही जेव्हा देवांना आंघोळ वगैरे घालणार आहात तेव्हा तुम्ही ते काढू शकता, पण पुन्हा एकदा ठेवल्यावर सारखं सारखं त्याला हात लावायचा नाही, शक्यतो हात लावणं टाळावं. पण अगदीच तशी सोय होत नसेल तर फक्त पूजेपुरतं तुम्ही बाजूला काढून ठेवू शकता. पण अशा पद्धतीने तुम्हाला एक छोटासा हा उपाय तुम्हाला करून बघायचा आहे. निश्चितच आपला कुलदेवांचा, आपल्या खंडोबाचा जो आशीर्वाद आहे तो आपल्याला प्राप्त होईल, कारण खंडोबा आपले कुलदैवत आहेत. आणि या दिवसांमध्ये, या रात्रीमध्ये बघा त्यांचा वावर हा सूक्ष्म रूपामध्ये होत असतो आणि त्यांच्या या दिवसामध्येच बघा सूक्ष्म लहरी असतात, त्यामुळेच ही त्यांची आवडती हळदीची सेवा आवर्जून तुम्ही करा. कारण आपले गुरुमाऊली नेहमी म्हणत असतात की खंडोबाची सेवा करत नाही त्यांच्या आयुष्याचा खेळ खंडोबा झाला म्हणून समजा. म्हणून आपल्याला खंडोबा महाराजांची सेवा ही करायचीच आहे. आता या हळदीचं आणि खोबऱ्याच्या वाटीचं तुम्ही काय करायचं आहे तर बघा आपल्याला चंपाषष्ठीपर्यंत ही खोबऱ्याची वाटी अशीच ठेवायची आहे. आणि चंपाषष्ठी आहे त्या दिवशी आपल्याला बघा प्रत्येकजण तळी भरत असतात. आता तळी भरताना आपल्याला ही हळद, ही खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, म्हणजे हळद काढून घ्यायची आहे त्याच्यातून आणि एका डबीमध्ये आपल्याला भरून ठेवायची आहे. आणि जो भंडारा म्हटलं तर बघा हळद तर आपल्याला देवघरामध्ये कायमच लागत असते, तर त्यामुळे बघा ही हळद आपण वापरू शकतो. त्यातली त्यात ती हळद जर दररोज आपण आपल्या कपाळी जर लावली तर घरातील प्रत्येक सदस्यांनी, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत महिलांनी देखील आपल्या कपाळाला लावली तर एक प्रकारे खंडोबाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी हा राहणार आहे. आणि त्याच्यासोबतच बघा आपल्यामधली, आपल्या घरामधली नकारात्मकता जी असते तर आपल्याला साधा स्पर्शही करणार नाही. आणि अशा प्रकारे त्या हळदीचा वापर करायचा. ते जे खोबरं असणार आहे तर ते आपण प्रसाद म्हणून खाऊ शकतो आणि ते जे बेलपत्र असणार आहे तर ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. आता या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये देवाचे टाक नाही, आता बऱ्याचदा असं होतं की आई वडील आपल्या गावाकडे असतात आणि आपण नोकरीनिमित्त दुसरीकडं आलेलो असतो, म्हणजे बाहेर राहत असतो, आपल्याकडे टाक नसतात, मग टाक आपल्या गावाकडे असतात, मग काय करायचं तर तुम्ही अर्थात तुम्ही भले तुमच्याकडे खंडोबाचा टाक नसेल पण तुमच्या घरी तर आहे ना, मग त्या खंडोबाच्या नावाने तुम्ही तुमच्या तुम्ही जिथे कुठे राहत असाल तिथं असा उपाय तुम्ही करू शकता. तर आवर्जून हा उपाय तुम्हाला करायचाच आहे. त्याच्यासोबतच फक्त उपाय करू नका, तर उपायासोबतच सेवा देखील करा, मल्हारी सप्तशतीचं वाचन करा आणि अशा पद्धतीने खंडोबाचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. नक्कीच खंडोबा महाराजांचा आशीर्वाद जर आपल्यावर राहिला तर आपल्याला तर आपल्याला बघा कधीच कोणत्या गोष्टीची कमीही पडणार नाही. आणि कारण ज्या मुलाच्या डोक्यावर पाठीवर बापाचा हात असतो, साथ असते, त्या मुलांना आयुष्यामध्ये कोणत्याही गोष्टीची कमी पडत नाही, हे वाक्य लक्षात ठेवा. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा, व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करायला कोणीही विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथेच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.